Hi everyone, welcome back to my channel. माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर न्यू व्लॉग सुरू करणार आहे आणि इकडे आज आहे शनिवार आणि मग इकडे मी सकाळ झालेली आहे आणि चहा बनवत आहे. तर सकाळ सकाळ चहा कोणाकोणाला आवडतो नक्की मला सांगा. मला तर खूप आवडतो, त्यामुळे मी इकडे चहा बनवत आहे सकाळी. कारण चहा पिल्याशिवाय, आणि मी पण टी लवरच आहे, त्यामुळं मला पण चहा खूप खूप आवडतो आणि सकाळी चहा पिल्याशिवाय ती एनर्जीच येत नाही. त्यामुळे आता चहा बनवून घेणार आहे एकदम गरम गरम. आणि थंडी तर खूपच आहे, लातूरला तर खूप थंडी आहे. तुमच्याकडे कशी आहे थंडी मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण इकडे तर खूपच आहे थंडी. तर चला चहा बनवून घेते. तर इकडे घेतला आहे मी गरम गरम चहा आणि या सर्वजण चहा पिण्यासाठी. तर चहा पिऊन मला जायचं आहे आता मुलांचा डान्स बघण्यासाठी जायचं आहे, त्यामुळे मला लवकर घरातली पण कामे आवरून घ्यायची आहेत. तर चहा प्यायला या. आणि इकडे मी आत्ता पराठा पण बनवून घेणार आहे. तर इकडे मी पनीर पराठा बनवून घेतलेला आहे, कारण की मुलांना खूप आवडतो पनीर पराठा. तुम्ही म्हणत असाल की तुम्ही प्रत्येक रेसिपी पनीरच्याच का दाखवतात, पण माझ्या दोन्ही मुलांना पनीर खूप खूप आवडते पनीर असं आहे. मग आज तर स्पेशली मला मुलांनी बनवायला लावलं, मम्मा पनीर रोल पराठा बनव म्हणले. मग इकडे आहे माझा मोठा मुलगा.
तर इकडे पाहू शकतात माझा मोठा मुलगा रेडी झालेला आहे. आता आता त्याला जायचं आहे 8 वाजता.
बस बस की आता.
<laughs> तर त्यांचा कॉस्ट्यूम असा आहे.
आणि युनिफॉर्म घालूनच त्यांना बोलवलं होतं, म्हणजे घरूनच युनिफॉर्म घालून या म्हणून त्यांना सांगितलेलं होतं.
कृष्णाचा आज त्यांचं सॉन्ग आहे.
तर इकडे तयार होत आहे आणि त्याला जास्त आवडत नाही कॅमेऱ्यासमोर यायला, तरी मी थोडं थोडं शूट करत असते. तर इकडे झाला आहे स्वयं पण आता रेडी आणि चालला आहे आता. त्याला 8लाच जायचं आहे, त्यामुळे तो चालला आहे. त्याला त्याचे पप्पा सोडून येणार आहेत. तर इकडे वाजले आहेत 10 आणि 10 10:30 वाजले आहेत. तर मी पण आवरून घेणार आहे आता, कारण 11:30ला जायचं आहे, त्यामुळे आवरून घ्यायचं आहे मला पण. तर मेकअपमध्ये मी फक्त मॉइश्चरायझर आणि कॉम्पॅक्ट एवढंच मी यूज करते, जास्त कुठलाही मेकअप मी करत नाही, कारण मला सिम्पल मेकअपच आवडतो आणि जास्त मला असं व्हाईट मेकअप नाही आवडत. मला खूप पांढरा केलेला मेकअप नाही आवडत, एकदम जेवढा सिम्पल असेल, न कळताच मेकअप असतो माझा, की असं जास्त काहीही दिसत नाही, मेकअप केल्यासारखं पण नाही वाटत. सिम्पल सिम्पल मेकअप करून घेतला इकडे.
आणि कॉम्पॅक्ट पावडर वगैरे लावून घेतला. आधी मी मॉइश्चरायझर लावून घेतलेलं होतं, आंघोळ झाल्या झाल्यानंतरच मॉइश्चरायझर लावून घेतलं होतं. आणि हेअरस्टाईल पण मी माझी खूप सिम्पल असते. आणि काही ताई मला विचारतात की तुमचे हेअरबद्दल तुम्ही काहीतरी म्हणजे तुम्ही काय लावतात किंवा हेअरला कोणतं ऑइल लावतात आम्हाला नक्की सांगा. तर तेही तुमच्यासोबत मी एकदा शेअर करणार आहे की मी कोणतं हेअर ऑइल लावते किंवा मग म्हणजे सर्वजण विचारतात की तुमचे केस खूप छान आहेत, तर मी सर्वांना सांगणारच आहे की मी माझ्या हेअर्सला कोणते ऑइल यूज करते किंवा कोणता शॅम्पू यूज करते. तर इकडे मी लावून घेतली आहे लिपस्टिक आणि सिम्पल असा माझा मेकअप बघाच. नंतर मी पूर्ण लुक तुम्हाला दाखवते की कसा आहे झालेला आहे लुक ते. तर चला मेकअप करून घेते आता मी. तर अगोदर माझे पण हेअर्स खूप शॉर्ट होते आणि खूप असे पातळ पण होते, पण नंतर मी केसांची थोडी काळजी घ्यायला लागले किंवा मग मेहंदी लावणे अशी काळजी आपण जर केसांची काळजी घेतली ना मग नक्कीच आपले केस छान होतात आणि मी पण तशीच करते. तर माझे केस ऑलरेडी खूपच सिल्की आहेत, कारण एकदा जरी मी शॅम्पू केला ना तर खूप खूप सिल्की होतात केस. खूप ताई आणि खूप दादांचे असे कमेंट्स असतात की तुमचे केस खूप छान आहेत आणि खरंच तुम्ही काय लावतात त्याबद्दल आम्हाला थोडीफार माहिती द्या किंवा त्याबद्दल एखादा व्हिडिओ बनवा. तर नक्कीच मी त्यासाठी पण एक व्हिडिओ बनवेन, पण वेगळा व्हिडिओ बनवेन. मी त्यात सर्व काही सांगेन तुम्हाला की मी हेअरसाठी कोणतं ऑइल वापरते किंवा काय करते. तर इकडे पाहू शकतात किती सिल्की माझे केस झालेले आहेत. एकच शॅम्पू यूज केला ना तरी पण खूप सिल्की होतात. मी काहीही करत नाही आहे बाकीचं काही असं पार्लरमध्ये वगैरे काही करत नाही, पण सिम्पलच खूप छान दिसतात माझे हेअर्स. आणि हेअरस्टाईल पण माझे खूप सिम्पल असतात. काही ताई म्हणतात की काही वेगळी हेअरस्टाईल करत जावा, पण नाही, मला तेवढं मला पार्लरमधलं किंवा मला हेअरस्टाईलमधलं तेवढं जमतही नाही मला. आणि मला जास्त म्हणजे सिम्पल आवडतं, मला जास्त काही करायला नाही आवडत. मग इकडे मी सिम्पल असे हेअरस्टाईल करून घेतली आहे. तर कसा दिसत तर फायनली इकडे झाली आहे मी रेडी. आजचा सिम्पल लुक कसा वाटत आहे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर इकडे आहो पण आले आहेत आणि आत्ता आम्हाला 11:30ला निघायचं आहे, कारण मी, आहो आणि माझा छोटा मुलगा आम्ही तिघे जाणार आहेत, गाडीवर जाणार आहेत. मग मोठा मुलगा तर गेला आहे. तर फायनली इकडे आलो आहोत आम्ही आणि दयानंद कॉलेजमध्येच आहे हा हॉल. तर इकडे कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे.
Parents, give a big clap for this wonderful performance. This is ready now and we are waiting for your clap. So a big clap must on this performance. Very good. Keep it up. जोर से.
तर इकडे डान्स परफॉर्मन्स चालू झाले आहेत आणि मी सॉंग्स लावू शकत नाही कारण कॉपीराईट येते, त्यामुळे मी सॉंग्स नाही लावू शकत. तर हा होता अथर्वचा परफॉर्मन्स. त्याचं सॉन्ग होतं इंडियावाले, पण मी यात ॲड नाही करू शकत कारण की कसं यूट्यूबकडून मला कॉपीराईट येते त्यामुळे. आणि खूप छान अथर्वनी पण डान्स केला आणि मग त्याचा ड्रामा पण होता. ड्रामा पाहून तर मी खूप इमोशनल झाले. हा ड्रामा होता अथर्वचा. ब्राऊन कलरचं स्वेटर घातलंय ना तो आहे अथर्व एकदम समोर. तर खूप छान ड्रामा पण केला. हा समोरचा आहे ना अथर्वचा आहे तो. ब्राऊन कलरचं त्यांनी स्वेटर घातलेलं आहे. मग आजी आजोबांवर होतं हे ड्रामा, पण खूप इमोशनल केलं ते ड्रामाने. आणि हा आहे परफॉर्मन्स स्वयंचा, म्हणजे माझ्या मोठ्या मुलाचा परफॉर्मन्स आहे. त्यांनी पण खूप छान डान्स केला. आणि मुलांचा डान्स पाहून खरंच आई वडिलांना तर एवढा आनंद होतो ना, त्यावेळेस आपल्याला खूप आपल्या मुलांवर असं प्राऊड फील होतं आणि खूप आनंद होतो. तसंच मला पण खूप छान वाटलं मुलांचा डान्स. आणि सर्वात शेवटी खूप मज्जा आली, कारण की सर्व कोरिओग्राफर, सर्व टीचर्सनी खूपच धम्माल डान्स केला. सर्व काही मी यात म्हणजे ॲड केलेलं नाही आहे, थोडं थोडं शॉर्ट क्लिप्स मी ॲड केलेल्या आहेत, कारण की कॉपीराईट येतं त्यामुळं पण मी टाकू शकत नाही. आणि टीचर लोकांनी पण खूप छान डान्स केला. तर फायनली डान्स परफॉर्मन्स झालेले आहेत आणि माझा चेहरा पाहू शकतात किती थकली आहे मी. सकाळपासून बसलेली आहे, 12पासून ते आता वाजले आहेत 9. तर चला जायचं आहे आता घरी. तर इकडे संडे स्पेशल आणलेला आहे यम्मी यम्मी असा पिझ्झा. गोलू खाऊन दाखवणार. इकडे स्वयं बसलाय. स्वयं खाना ये चल.
Sunday special मुलांना काही ना काही असं बाहेरचं पाहिजे, याला पाहिजे. हे आमचं गोल्ड आहे ना आमच्या घरातला, याला काही ना काही लागतं. कसं आहे रे गोल्डू?
सुपर.
सुपर, सुपर से उपर. स्वयं चल तू खा. छान आहे का पिझ्झा?
छान आहे.
चला मी एक घेणार आता. वाव, दिसायला तर छान दिसत आहे, बघूया टेस्ट करून. या खायला पिझ्झा सर्वांनी. संडे स्पेशल आमचा पिझ्झा पार्टी चालू आहे इकडे मुलांची आणि माझी. तर या सर्वांनी व्लॉग आवडला असेल तर नक्की व्लॉगला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. यम्मी.